bolati pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. पाटील सर लिखित कादंबरी वादळ, प्रकरण सतरावे. वाड्याच्या सोप्यात बापू बसले होते. त्यांच्या पुढ्यात महादू वस्ताद व दत्तू पिसाळ बसले होते. बापू चिंताक्रांत होते. ते वस्तादांना सांगत होते, वस्ताद, दादूनं डोसक्यात काय घेतलंय समजना झालंय. किती समजावला तरी काय बोलना झालाय. दिवस दिवसभर घराबाहेरच असतोया, कुठं हिंडतोया काय समजना. अन्न पाणी कुठं खातोय काय माहीत. घराकडे जेव्हा खायला काय येत नाहीच म्हटलं म्हणजे बोलतोय तो हा घरात काय ठेवलंच येण्यासारखं. तु तुम्हीच सांगा वस्ताद, माझी चुकी झाली, पण पण मी तरी आता काय करू? असं बोलत बापूने डोळ्यांच्या कडा पुसल्या. तुम्ही काय काळजी करू नका असा, म्या सांगून बघतो गाठ पडली तर. वस्ताद सांत्वनपर बोलले. आता काय बी जगायसारखं राहिलं नाही वस्ताद, तेच तेवढं लगीन व्हायला पाहिजे होतं. बापू कापऱ्या सुरात म्हणाले, तशी हाय का एखादी पाहुण्यापैकी पोरगी? करून टाका लगीन, कशाला काळजी करायची? मध्ये दत्तू पिसाळ म्हणाले, वय तोच विचार आहे, त्याचं वय बी लई झालंय. मग तशी हाय का कुठल्या पाहुण्याची पोरगी? वस्ताद, हाय की, शिरगावच्या पाहुण्याच्यातलीच हाय. मागल्या साली विचारत होता, तिचं बी अजून लगीन झालेलं नाही. मग येळ कशाला, उद्याच्या उद्या जाऊन या. वैशाखात बार उडवू, आम्ही दादूला तयार करतो, तुम्हाला काय काळजी आहे? पिसाळ बोलून गेले. वय वय, उद्याच्यालाच म्या बी जावा म्हणतोय. बापूने आपला विचार बोलून दाखवला. थोडा वेळ चर्चा झाली आणि मग बैठक संपली. जाता जाता वस्ताद म्हणाले, काय नडलं तर सांगा पाटील. काय नाही नडत, सयाजी पैसे देतो महिन्याला. म्हणत बापू गुडघ्यावर रेटा देऊन उठले आणि आत वळले. जेवण खाणं आटोपून अंधारातच वस्ताद तालमीपुढच्या चिंचेच्या कट्ट्यावर बसले होते. हातातली पानाची चंची सोडून अडकीत त्यात सुपारी कातरीत होते. इतक्यात अंधारातूनच दादू त्यांच्या जवळ आला.
कोण हाय? वस्तादाने डोळं पसरून पाहिलं. म्या दादू आहे. काय चाललंय वस्ताद? म्हणत दादू वस्तादांच्या शेजारीच दगडावर टेकत बोलला. दादूला बघून वस्ताद आनंदून गेले. काय धाकलं धनी, कुठं आईसा? काय गाठ भेट नाही, काय नाही. बसा की, पान खावा. वस्तादांनी पानाचा बटवा दादूच्या हातात दिला. दादूनं बटवा हातात घेतला. त्यातली पानं काढून त्यांना डबीतला चुना लावीत दादू बोलला, वस्ताद, गावात राहावंच वाटना झालंय. काय राहिलंय आपलं? त्या परास तोंड न दावल्याला बरं वाटतंय. असं म्हणून कसं चालेल? आबा तुमची काळजी करते ती. घरला जेवा खायला येत नाहीसा म्हण, कुठं असतासा? वस्ताद, कुठं बी हिंडायचं, पाय जातील तिकडं जायचं, मिळेल तिथंच खायचं, नाहीतर उपाशी. छा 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 छा, असं करू नका सा. आबासनी काम निभत नाही, अशानं घर चालायचं नाही. बघणारी महाफायती वसतात, माझ्यासाठनं थटत नाही. आणि बघायला हायच काय आता? नाही पर हाय ते तरी बघाय नको का? असं म्हणून वस्ताद क्षणभर थांबले. परत दादूला म्हणाले, आबा म्हणत्या ती यंदा तुमचं लगीन करावं, एखादी पाहुण्यापैची पोरगी बघावी. आता तुम्हीच असं वागायला लागला तर कसं होईल? वस्तादांच्या या बोलण्यावर वस्तादांच्याकडे वळून दादू म्हणाला, वस्ताद, तेच सांगायला आलो होतो. तुमची गरज आहे. तुम्ही आबासनी तयार करायचं. म्या लगीन ठरवलंय. तुम्ही तुम्ही नुसतं आबाला घेऊन हजर राहावा म्हणजे झालं. दादू हे विपरीत काय बोलतोय हेच वस्तादांना कळेना. त्यांना वाटलं दादूला वेड लागले. ते दादूच्या चेहऱ्याकडे बघतच राहिले. फक्त काय म्हणताय एवढंच म्हणाले. काय बघताय? खो खोटं नव्ह, पोरगी बघितली, समद ठरलंय. दोन दिवसात महतूर ठरवायचं आहे. तुम्हाला सांगीनच. तुम्ही आबाला तेवढं सांगून बघा. पर पोरगी कंच्या गावची? हितलीच आहे. हितलीच? कुणाची? हनुमा शेळक्याची. कोण, बायजा? वय तीच. नाही पण आबासनी हे परवडेल का? यासाठीच तुम्हाला सांगतोय, आबाची तुम्ही समजूत काढायची. पण आबा माझं मानतील का?
न मानायला काय झालं? फकस्त तुम्ही आम्हाला सांगायचं. काय काय सांगू? बायजाला माझ्यापासून दिवस गेल्या ती म्हणावं, ती पोटुशी आहे. काय म्हणत बसतात कावरे बावरे झाले. दादूच्या सांगण्यावर त्यांचा विश्वासच बसेना. त्यावर दादूच बोलला, वस्ताद हे हे काय खोटं नाही, खरं आहे. लई दिसापासून बायजाच आणि माझा संबंध आहे ती तुम्हाला ठाव नाही. नाही पण तुम्ही हे काय बरं केलं नाही सा. पहिलवानकीला बट्टा लावला सा तुम्ही. तालमीतल्या लाल मातीला कलंक लागला. तुमचं समद खरं आहे. चूक झाली, चूक झाली माझी. पण पण आता काय करायचं? असं चेहरा पाडून दादू बोलला. आबासनी हे सांगून पटायचं बी नाही आणि झेपायचं बी नाही. वस्तादांनी शंका व्यक्त केली. झेपलं तर झेपलं, नाहीतर ठरलंयच आता, ते काय बदलणार नाही. पण शेरक्या गप्प बसेल का? तो तयार होईल का? त्याचा बंदोबस्त म्या करतो. काय करणार? ते काम भाल्या बघून घेईल. म्हणजे तेला ठावा आहे म्हणजे? होय, त्याच्या आणि माझ्या विचारानंच चाललंय समजा. सकाळीच त्याला चांगला दिवस बघायला शिवपुरीच्या लिंगाप्पाकडे धाडलंय. असं म्हणून दादू उठला आणि म्हणाला, तुम्हाला सांगितलंय तेवढं बघा, आबाला बोला. बरं बरं सांगीन, पण पुढचं त्यांच्या मनावर असू दे, बघा काय होतंय. दोन दिवसानं येतो. असं म्हणून दादू अंधारात वळला. चलतो वस्ताद म्हणाला व निघून गेला. कंदिलाच्या उजेडात रंगा दुकानात एकटाच बसलेला. कोणी गिराईक नव्हतं. अधून मधून एखादं बिडी काडीचं गिराईक येत होतं. रंगाचा दादा घराकडे जेवायला गेलेला. समोरच्या पारड्याशी रंगा हाताने चाळी करीत बसलेला. वारंवार चौकटीतून उगीचच बाहेर अंधारात बघत होता. अंधाराला उगीचच बिचकत होता. दुकानाच्या चौकटीतून दादू आत आला. दादूला बघून रंगा सरळ झाला. त्याच्या चेहऱ्यावर स्मित झळकलं. ये दादू, कुठं होतास? लई दिसात भेटला बी नाहीस. वाईट वाईट झालं बघ तुमचं.
रंगा बोलून गेला. त्याच्या समोरच्या लाकडी खोक्यावर बसत दादू म्हणाला, रंगा, झालं ते चांगलं झालं. आमचं काय बी वाईट झालं नाही, वाईट इनामदाराचं झालं. कळलं कळलं तुला? रंगा दादूच्या चेहऱ्याकडे मक्कपणे बघत राहिला. परत दादूच म्हणाला, पहिल्या दोन भाकरी खाईत होतो, आता एक खाईन. पण इनामदाराची एक बी ठेवायचं नाही, त्याला शेवटचाच निवद द्यायचा आहे. हम्म. विषय बदलीत रंगा म्हणाला, बरं सोड ते सारं, काय घेणार? दूध आणू का घराकडनं? काय बी नको, तुझ्याकडं एक काम आहे. सांग की. आपलं कायमचंच. म्हणून दादू हसला. बाजीचं? लेका वहिनीचं म्हण, वहिनीचं म्हण. बरं वहिनीचं. हां बोल. चार दिवसात तिच्या संग लगीन करतोय. काय म्हणतोस? वय, तिला हा दिवस गेला ती. आ? कोण रंगा बघतच राहिला. बघू नकोस, तिला सांग उद्या रात्रीला शिवपुरीच्या देवळाकडे ये म्हणावं. दादून म्हौतर काढलाय म्हणावं तिला. सांगतो सांगतो, पण लगीन कवा हाय? तुला सांगितल्या बघार करीत नाही. दादू हसून बोलला. आईला तुझी एक कमालच आहे बघ. बरं रंगा, तुला माझं लई महत्वाचं काम केलंस. तुला माझ्या लग्नात पेरावा करायचा आहे मला. दोन दिवसात तुला कळवितो, यायला इसरू नकोस. लगीन शिवपुरीच्या देवळात लावायचं आहे. बायजाला तेवढा सांगावा, सकाळपत्र पोच कर. असं सांगून दादू उठला व दुकानातून बाहेर पडला. त्याच्या पाठमुऱ्या आकृतीकडे पाहत रंगा उद्गारला, कंची गोष्ट कंच्या थराला गेली म्हणायची, कमाल आहे. आभाळात काळे पांढरे ढग जमल्यामुळं दुपारचं ऊन तावत होतं. हवेतला उकाडा वाढला होता. जमिनीवर ऊन सावलीचा खेळ चालला होता. गदमत्तय म्हणून उघड्या अंगानंच बापू आपल्या पाच एकराच्या तुकड्यावर बांधावरच्या लिंबाच्या झाडाखाली गार सावलीत घोंगडं अंथरून बसले होते. त्यांच्या घामेजलेल्या सुरकुतलेल्या शरीराला मध्येच एखादी वाऱ्याची झुळूक गारवा देत होती. पुढच्या बाजूला रानात दोन माणसं ज्वारीचं सड काढीत होती. बापू स्वतःच्याच विचारात मग्न होते.
काल ते शिरगावला गेले होते. शिरगावच्या त्यांच्या पाहुण्यांनी नानासाहेब खोतांनी त्यांचं अतिशय चांगलं आदरातिथ्य केलं. जेवण खाणं झालं. दिवाणखान्यात दोघांची बैठक बसली. कसं काय चाललंय वगैरे बापूंची विचारपूस खोतांनी केली. गप्पा गोष्टी झाल्या. शेवटी नानासाहेबच म्हणाले, आज कसं काय येणं केलं? क्षणभर विचार करून बापू म्हणाले, आलो होतो दादू साठणं. ते आणि काय म्हणून, दादू काय करतोय आता? काय नाही, रानातलंच काहीतरी करीत असतोय. तालीम सोडली आता त्यानं. ते एक चांगलं झालं. बरं, काय म्हणत होता दादूबद्दल? तुम्ही नव्हतं का मागच्या साली विचारलं? बापू अडखळले. काय विचारलं म्हणता? तुमच्यातल्या पोरी साठणं. हो हो, शारदाबद्दल. होय, पण पाटील ते आता नाही जमायचं. का म्हणून? का ते आता तुम्हाला समज सांगाय पाहिजे का? जेच त्यानं आपल्या पायरीनं वळखावं. एकाएकी बापूंना राग आला. बापू बोलून गेले, आम्ही काय बाहेरच्या जातीतली आहे होय? नाही, पण पोरगी द्यासारखं तुम्हाकडे काय आहे? असा खोतांनी चढत्या आवाजात प्रश्न केला. ह्या प्रश्नानं बापू गप्प झाले. नानासाहेब खोत जास्ती चिडले. बापूंच्यावर खेकसून म्हणाले ते, माझ्या घरातली पोरगी तुमच्यात रानं भांगलायला देऊ काय? मागणी घालताना तरी तुम्हाला लाज कशी वाटली नाही? पाहुणं म्हणून चार दिवस येत जावा, राहीत जावा, पण पुन्हा असलं काय बोलू नका, शेवटचं सांगतो. असं म्हणून नानासाहेब आत निघून गेले. तुमचं खरं आहे, खरं आहे, असं थकल्या स्वरात म्हणत बापू उठले. पायात जोडे चढवले. खांद्यावरच्या उपरण्यानं डोळ्यांतून ओघळणारे अश्रू पुसले आणि ते बाहेर पडले. कालच्या या कठोर आठवणीनं बापू बेचैन झाले. राम राम धनी. महादू वस्तादांच्या या बोलानं बापू भानावर आले. वस्तादांच्याकडे फिरून बघत त्याने आपल्या डोळ्यांच्या पाणावलेल्या कडा हाताने पुसल्या. धनी, डोळ्यात पाणी का म्हणून? बापूंच्या पाणावल्या डोळ्याकडे बघत वस्ताद बोलले आणि बापूंच्या शेजारी घोंगड्यावर बसले. काय नाही, उगाच आपलं, म्हणत बापूंनी तोंडावर उसनं हसू आणलं.
सारखी याद करायची नसती धनी, झालं गेलं इसरून जावं आता. पण वस्ताद लई लई भंगाळ झालं, त्याचं नव्हतं झालं. किती गडी माणसं राबायची, वाड्यात राबता किती असायचा, पण पण समद समद गेला. असं म्हणून क्षणभर बापू थांबले, भावनावश झाले व बोलले, वस्ताद, इनामदाराच्या कागदावर सही करायला लावणारी माणसंच आज आम्हाला नावं ठेवायला लागली ती. आम्ही आम्ही दरिद्री झालो म्हणून आमच्या मनावर आज घाव घालत्या ती. वस्ताद, नियतीचा न्यायच उलटा आहे. बापू आणखी सद्गदित झाले. वस्ताद त्यांना शांत करीत म्हणाले, बरं जाऊ दे धनी, कालचं शिरगावला गेल्याला काय झालं? काय होणार, जे होयाचं ते झालंय. म्हणजे काय म्हटला पाहुणा? काय म्हणतो या, पोरगी नाही म्हटला, त्यानं आमचीच लाज काढली. काय सांगताय? होय होय वस्ताद, त्यानं माझा अपमान केला, पाहिजेल पाहिजेल ते बोलला. काय करायचं, आपलंच तारा उलट फिरल्या ती. होतं तवर पाहुणं पै लोटांगण घालीत घरला येत होती, आता काळं कुत्रं बी फिरकना झालंय. त्यांची तरी काय चूक आहे, जगाचा हा न्यायच असा आहे. बापूंच्या या बोलण्यावर वस्तादाने थोडा वेळ विचार केला. धाडस करीत ते बापूंना म्हणाले, पाटील, झालं ते चांगलंच झालं. दादून तर कुठे केली असती ती पोरगी, त्यानं लगीन ठरवलंय. बापूंच्या डोळ्यातले अश्रू एकदम आटले. वस्तादांच्याकडे रोखून पाहत ते म्हणाले, काय म्हणता वस्ताद? होय होय पाटील, दादू भेटायला आला होता मला, त्यानंच मला सांगितलंय, तुमच्या कानावर घालायला सांगितलं. या तुम्हाला सांगायला वाड्यावर गेलो होतो, तुम्ही मळ्याकडे आल्याचं समजलं म्हणून आलो. कालच तुम्हाला सांगणार होतो, पण काल तुम्ही शिरगावला गेला असं समजलं. बापूंना वस्ताद काय सांगतात तेच कळना. ते वस्तादांच्याकडे फक्त भांबावल्यासारखं बघत बसले. त्यावर वस्तादच बोलले, पाटील खरं आहे, पोरगी गावातलीच आहे, काय म्हणता? पोरगी कोण आहे? कुणाची? हनुमा शेळक्याची बायजा. वस्ताद शांतपणे उत्तरले. तसा बापूंचा रागाचा पारा चढला. बापू बडबडू लागले. वस्ताद, गाव काय म्हणाल मला? माणसं माझ्याकडे बघून थुकतील. गावात तोंड दाबायला जागा राहायची नाही. का काय चालवलंय काय? अरे त्यो शेळका दारुडा, त्यो आमचा पाहुणा हुयाचा? नाही नाही वस्ताद, हे जमायचं नाही. लगीन इज्जतीनं झालं पाहिजे. असलं असलं चालायचं नाही. वस्ताद फक्त ऐकत राहिले. बापूंना प्रत्युत्तर केलं नाही. बापू थोडे शांत झाले. त्यांचा राग कमी झाला. तसे मग वस्ताद बोलले, पण पाटील, बायजाला दादूपासनं दिस गेल्या तिथेच काय करायचं? काय म्हणून झटका बसल्यासारखे बापू ओरडले. धनी, शांत व्हा, शांत व्हा. मी सांगतोय ते खरं आहे, त्याला इलाज नाही. वस्तादानी बापूंना शांत केलं सांगू लागले, दादून लग्नाचा दिस बी ठरवलाय. लगीन शिवपूरच्या देवळात होणार आहे. समधी जोखीम त्यानं घेतली या.
उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील.
फक्त तुम्ही याला पाहिजे असं त्याचं म्हणणं आहे.
त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही.
त्यासाठी मला तुम्हाकडे पाठवलंय. ना नाही म्हणू नका. तुम्ही नुसतं वय म्हणा, नाही म्हणून ते थांबणार नाही.
तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता.
तरच दोन दिवस झालं तो घराकडे आला नाही वाटतं,
कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा.
असं म्हणून त्यांनी उसासा सोडला.
धन्यवाद.
नंतर बराच वेळ गप्प.